नमस्कार, Vaishalis Recipe मध्ये आज आपण चार प्रकारच्या कोशिंबिरी करणार आहोत किंवा याला आपण रायतेसुद्धा म्हणू शकतो. तर लगेच बनवायला सुरुवात करूया. इथे मी आता लाल भोपळ्याच्या एक वाटी फोडी घेतल्या आहेत. तर भोपळ्याचं आधी मी साल काढून घेतलं आणि नंतर असे बारीक काप करून घेतले. तर मी इथे लाल भोपळा घेतला आहे, तुम्ही याऐवजी जो हिरवा dudhi bhopla येतो तो घेतला तरी चालेल. पण हा भोपळा अत्यंत पौष्टिक असतो आणि उपवासाला पण आमच्या घरी याची koshimbir raita चालतं, त्यामुळे मी हा भोपळा घेतलाय. मी आता कुकरमध्ये हा डब्बा ठेवून वाफवून घेणार आहे. तर खाली पाणी घातलंय. आता हा डब्बा कुकरमध्ये ठेवूया आणि यावर झाकण ठेवायचंय आणि कुकरचं झाकण लावून आता कुकरची फक्त एकच शिट्टी करून घ्यायची आहे. फार गाळ याला शिजवायचं नाही. इथे मी आता घट्ट व ताजं दही घेतलं आहे, तर एका भांड्यात ते काढून घेऊया. तर आपण जेवढ्या लाल भोपळ्याच्या फोडी घेतल्या होत्या त्यापेक्षा थोडंसं दही आपल्याला जास्त घ्यायचंय. तर साधारण मी दीड वाटी दही काढून घेतलंय. चांगलं याला आता फेटून घेऊया. यात ज्या गुठळ्या असतात दह्याच्या म्हणजे गाठी, त्या आपल्याला फेटून घ्यायच्या आहेत आणि छान याला एकसारखं करून घ्यायचंय. आता व्यवस्थित दही फेटून झालेलं आहे. आता यामध्ये साधं मीठ घालायचंय, पाव चमचा काळं मीठ पण घालूया. काळं मिठामुळे चव खूप छान येते रायत्याला. अर्धा चमचा जिरे पूड घालायची आहे, पाव चमचा काळी मिरी पूड आणि हे सगळं आता परत मिक्स करून घेऊया. उपवास नसताना मी यामध्ये मोहरी पूड सुद्धा घालते, पण आज मोहरी पूड घातलेली नाही. तर आता सगळं व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता यामध्ये आपल्याला वाफवून घेतलेला भोपळा घालायचा आहे. तर वाफवल्यानंतर भोपळ्याला एकदम सुरेख असा रंग आलाय आणि छान थंड करून यामध्ये घालायचा आहे. आणि हे सगळं आता परत मिक्स करून घेऊया. छान सगळं मी मिक्स करून घेतलंय. तर मस्त असं आपलं रायतं तयार झालंय. हा लाल भोपळा थोडा चवीला गोड असतो, त्यामुळे मी साखर घातलेली नाही. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. हे रायतं तुम्ही आता असं सुद्धा खाऊ शकता, पण मी आज यावरून थोडीशी फोडणी पण घालणार आहे. फोडणीसाठी मी शेंगदाण्याचं तेल गरम करून घेतलंय. त्यामध्ये अगदी थोडेसे जिरे घालूया आणि लाल मिरची घालायची आहे. मिक्स करून आता तयार फोडणी या रायत्यावर घालूया. शेवटी मी आणखी थोडीशी कोथिंबीर घातली आहे, तर मस्त असा याला रंग आलाय. हे रायतं आता तुम्ही अगदी नुसत्या पोळीसोबत सुद्धा खाऊ शकता. आता आपण बीटरूटची koshimbir बनवतोय, तर त्यासाठी आधी एका भांड्यामध्ये आपल्याला दही घ्यायचंय. जेवढी koshimbir बनवायची आहे किंवा रायतं बनवायचं त्या प्रमाणात दही घ्यायचंय. या दह्याला छान फेटून घेऊया.
दही घट्ट ताजं असलं म्हणजे कोशिंबिरी किंवा रायते छान होतात. तर छान असं मी आता फेटून घेतलंय. इथे मी बीटरूट किसणीवर किसून घेतलंय. तर मी थोडीशी पातळच ही koshimbir बनवणार आहे. चवीनुसार मीठ घालायचंय आणि काळं मीठ पण घालायचं. उन्हाळ्यामध्ये कोशिंबिरीमध्ये दही थोडं जास्त असलं की खायला छान लागतात आणि पोळीसोबत सुद्धा मग खाता येतात, भाजीचीही गरज पडत नाही. तर मी हे घेतलेलं म्हणजे किसलेलं सगळं बीटरूट यामध्ये घातलंय. तर जवळपास एक वाटी बीटरूटसाठी मी एक वाटी दही वापरलंय. सगळं छान आता मिक्स करून घ्यायचंय. तिखटपणा येण्यासाठी मी पाव चमचा काळी मिरी पूड घातली आहे, चवीपुरती साखर आणि आता कोथिंबीर घालून सगळं मिक्स करून घ्यायचंय. तर खूप सुरेख असा याला रंग आलाय, खायला पण तितकीच छान लागते. आणि तुम्ही हवं तर यावरून तेल, मोहरी, जिऱ्याची आणि हिरवी मिरचीची फोडणीसुद्धा घालू शकता. कांदा, काकडी, टोमॅटोची आपण koshimbir नेहमीच बनवतो, पण आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने ही करणार आहोत, त्यामुळे चवीला अप्रतिम अशी लागते. कढईमध्ये एक चमचाभर तेल घालायचंय, अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी तडतडायला लागली की अर्धा चमचा जिरे घालायचेत. आणि इथे मी दोन हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घेतल्या आहेत, त्या घालायच्या. आणि लगेच एक कांदा चिरून घेतलाय तो घालूया. तर या भाज्या आपल्याला थोड्याशा तेलावर परतून घ्यायच्या आहेत, फार एकदम जास्त पण शिजवायच्या नाहीत. एक अर्धा मिनिटच आपण कांदा परतून घेऊया. कांदा आता एखादा मिनिट मी परतून घेतलाय. तर लगेच यामध्ये काकडी आणि टोमॅटो घालायचा आहे. तर अगदी पाव पाव कप मी तिन्ही घेतलं आहे, तुम्ही ज्या प्रमाणात बनवायचंय तेवढं घेऊ शकता. हे सगळं एकत्रित आता आपल्याला एक ते दीड मिनिट परतायचंय. तर आपण एरवी कच्चाच कांदा, टोमॅटो आणि काकडी घेऊन koshimbir बनवतो, पण हे तिन्ही असं थोडंसं परतून घेतलं की खायला थोडीशी वेगळी चव लागते. भाज्यांमध्ये तुम्ही गाजर, सिमला मिरची सुद्धा घालू शकता. हे रायतं एकदम भारी लागतं चवीला. तर आता जवळपास दीड ते दोन मिनिट झाली आहे, हे परतून झालंय. तर गॅस बंद करूया आणि खाली काढून हे थंड करून घ्यायचंय. एका बाउलमध्ये मी इथे दही घेतलंय, ते आधी फेटून घेऊया. तर छान आता फेटून झालेलं आहे. यामध्ये थंड झालेल्या भाज्या घालायच्यात.
चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, थोडंसं काळं मीठ पण घालूया आणि कोथिंबीर घालायची आहे. आपण यामध्ये हिरवी मिरची आधीच घातलेली आहे. तर मस्त अशी आपली ही मिश्र भाज्यांची चटपटीत koshimbir पण तयार आहे. मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही यामध्ये इतर भाज्यासुद्धा घालू शकता. बुंदीचं रायतं करण्यासाठी इथे मी एक वाटी बुंदी घेतली आहे, ती आपण एका भांड्यात घालूया. यामध्ये आता कोमट पाणी घालायचं आहे आणि ही बुंदी फक्त आपल्याला दोन ते तीन मिनिटच पाण्यात भिजत ठेवायची आहे. बुंदी भिजतीये तोपर्यंत आपण पटकन दही फेटून घेऊया. तर एक वाटी मी इथे दही घेतलंय, याला चांगलं फेटून घ्यायचंय. हवं तर तुम्ही रवीने सुद्धा फेटून घेऊ शकता. आता पाणी घालूया. तर पाणी मी इथे थंडगार घेतलंय आणि अर्धी ते पाऊण वाटी पाणी घातलंय. यामध्ये बुंदी घातल्यावर बुंदी सगळं दही किंवा ताक शोषून घेते, त्यामुळे आपल्याला हे थोडंसं पातळच ठेवायचंय. थोडं साधं मीठ घालूया आणि पाव चमचाच मी काळं मीठ घातलंय. काळं मीठ नसेल तर तुम्ही चाट मसाला सुद्धा घालू शकता. तिखटपणा येण्यासाठी पाव चमचा काळी मिरी पूड घातली आहे. परत सगळं मिक्स करून घ्यायचंय. आता जी आपण बुंदी भिजत ठेवली होती ती घालायची आहे. तर ही बुंदी जेवायच्या किंवा खायच्या आधी फक्त पाच ते दहा मिनिट आधी बनवायची, म्हणजे या दह्यामध्ये ताकामध्ये घालायची, म्हणजे फार नरम होत नाही आणि खायलाही छान लागते. फोडणीसाठी इथे मी एक टेबलस्पून तेल गरम करून घेतलंय. पाव चमचा यामध्ये मोहरी घालूया आणि मोहरी छान तडतडली की पाव चमचाच जिरे घालायचेत. दोन लाल मिरच्या तोडून घेतल्या होत्या त्या घालूया आणि ही तयार फोडणी आता या रायत्यावर घालायची आहे. कोथिंबीर घालायची. तर मस्त असं कलरफुल आपलं रायतं तयार झालंय, खायला पण तेवढंच टेस्टी लागतं. तर आजचे चारही प्रकार तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर इतरांसोबत शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.